अशी बाई टाकण्यारी बसलाई भारी लईच थाटात. कोण? देव हा मढीचा, देव हा मढीचा, देव हा मढीचा, मढीचा कानिफनाथ, देव हा मढीचा, मढीचा कानिफनाथ,
देवा मढीचा मढीचा कानिफनाथ, देवा मढीचा मढीचा कानिफनाथ.
अशी बाई टाकण्यारी बसलाई भारी लईच थाटात.
अशी बैठक न्यारी बसलाय भारी लईच थाटात.
सद्गुरु चैतन्य कानिफनाथ महाराज की, अग्निपुत्र जालिंदरनाथ महाराज की. देव हा मढीचा, देव हा मढीचा, देव हा मढीचा, मढीचा कानिफनाथ, देव हा मढीचा, मढीचा कानिफनाथ,
देवा मढीचा मढीचा कानिफनाथ, देवा मढीचा मढीचा कानिफनाथ.
बघा इकडे बघा, बघा म्हणल्यावर इकडे तिकडे नका बघू, इकडे बघा. आव खन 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 हातात त्यांच्या चिमटा वाजतोय आणि नावाचा त्यांच्या डंका साऱ्या जगात गाजतोय.
नावाचा त्याच्या दणका साऱ्या जगात गाजतोय. नावाचा त्याच्या दणका साऱ्या जगात गाजतोय.
खन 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 हातात त्यांच्या चिमटा वाजतोय, नावाचा त्यांच्या डंका साऱ्या जगात गाजतोय.
नावाचा त्याच्या दणका साऱ्या जगात गाजतोय. नावाचा त्याच्या दणका साऱ्या जगात गाजतोय.
अव मंदिरी त्यांची रूपवान मूर्ती दिसते लाखात, अव मंदिरी त्यांची रूपवान मूर्ती दिसते लाखात. नाथ भक्त कोण? देव हा मढीचा. बाकीचे मागचे मागचे आवाज येतोय का मागच्याला? म्हणा जरा, देव हा मढीचा, देव हा मढीचा, देव हा मढीचा. सगळे आता एक साथ, देव हा मढीचा.
मढीचा कानिफनाथ, देवा मढीचा मढीचा कानिफनाथ, देवा मढीचा मढीचा कानिफनाथ, देवा मढीचा मढीचा कानिफनाथ, देवा मढीचा कानिफनाथ देवा मढीचा, मढीचा कानिफनाथ देवा मढीचा, मढीचा कानिफनाथ.
बघा, आमचे सगळे जीवा भावाचे, आळे गावाचे, शिरोली गावाचे यांच्याकडून बक्षीस आले. धन्यवाद. बघा, बडे बाबांच्या मंदिरात आल्यावर काय होते? येता त्यांच्या दरबारात मान होत यावे धुंद, त्या डोंगरावरती पसरला या दावण्याचा सुगंध.
डोंगरावरती पसरला डोळ्याचा सुगंध, डोंगरावरती पसरला डोळ्याचा सुगंध.
खास तुमच्यासाठी मध्ये आलोय, कुणी उठू नका. ए, खाली बसा. बडे बाबांची शपथ आहे, खाली बसा. कुणी उठायचं ना. ए, हे बी खाली बसा, घुमणारे खाली बसा. हा, माय माग म्हणा, देव हा मढीचा, देव हा मढीचा, देव हा मढीचा, मढीचा मढीचा कानिफनाथ,
देवा मढीचा, मढीचा कानिफनाथ, देवा मढीचा, मढीचा कानिफनाथ.
हा, म्हणून काय सांगायचंय, धन्यवाद जे जे बक्षीस देत आहे त्यांचा आभार. म्हणून काय सांगायचंय बघा, अरे तंत्र मंत्र चालला नाही केला तरी तू घात, अरे तंत्र मंत्र चालणार नाही, अरे केला जरी तू घात. कारण का काली रात का रखवाला मला हाय बडे बाबाची साथ, रात का रखवाला मला हाय बडे बाबाची साथ.
काली रात का रखवाला मला हाय बडे बाबाची साथ, काली रात का रखवाला मला हाय बडे बाबाची साथ.
अरे तंत्र मंत्र चालणार नाही केला जरी तू घात, तंत्र मंत्र चालणार नाही केला जरी तू घात. दादा गुरु मच्छिंद्रनाथजी महाराज की. काली रात का रखवाला मला हाय बडे बाबाची साथ, रात का रखवाला मला हाय बडे बाबाची साथ.
काली रात का रखवाला मला हाय बडे बाबाची साथ, रात का रखवाला मला हाय बडे बाबाची साथ.
ए, कारण का नको आडव्यात मला तू शिरू, नको खोडी माझी करू, भावल्या लिंब नको भारू, नाही तर होईल खेळ सुरू.
होईल खेळ सुरू, नाही तर होईल खेळ सुरू, होईल खेळ सुरू, नाही तर होईल खेळ सुरू.
कारण हे दरबार असा आहे ना, बडे बाबांचा दरबार म्हणला की चांगल्या चांगल्याला घाम फुटतो. हा नको म्हणते बाबा इथे, पण ही तर खऱ्याचा न्यायच होतो. म्हणून काय सांगायचं, अरे तो काळ सुद्धा झुकतो माझ्या नाथाच्या चरणात, बडे बाबाच्या चरणात. काली रात का रखवाला बडे बाबा मायंबावाला. म्हणून काय सांगायचंय, काली रात का रखवाला मला हाय बडे बाबाची साथ, रात का रखवाला मला हाय बडे बाबाची साथ.
काली रात का रखवाला मला हाय बडे बाबाची साथ. काली रात का रखवाला मला हाय बडे बाबाची साथ.
हा.